बीडच्या पंडितांना ह्यापुढे गेवराईमध्ये गुलालही लागणार नाही असं वक्तव्य बाळराजे पवार यांनी केलेलं आहे. तर गेवराईचा गोदाकाठचा स्वयंघोषित वाघ जो आहे तो सध्या बीडच्या बिंदुसरेच्या काठावर फिरत असल्याचं देखील वक्तव्य माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांनी केलेलं आहे. सध्या जर पाहिलं तर गेवराई ह्या ठिकाणी पवार पंडित यांचा जो वाद आहे तो विकोपाला जात असल्याचं देखील पाहण्यास मिळत असून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बाळराजे पवार व बदामराव पंडित यांनी इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या होत्या. या प्रसंगी बोलताना अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे गेवराई शहरापुरतं मर्यादित असलेलं पंडित पवाराचं राजकारण आता गेवराई मतदारसंघापर्यंत देखील पोहोचणार असल्याचं या वक्तव्यातून समोर आल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. काल गेवराई ह्या ठिकाणी राज्यमंत्री बदामराव पंडित यांच्या निवासस्थानी भाजपच्या इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. यावेळेस भाजपचे जिल्हा अध्यक्ष असलेले देशमुख ह्या ठिकाणी हजर होते. त्यावेळी बाळराजे पवार व बदामराव पंडित यांनी अमरसिंह पंडित व आमदार विजयसिंह पंडित यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. नेमकं त्या ह्यावेळी काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, गेवराई नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती पार पडली आहे. या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पंडित असा संघर्ष जो आहे तो आपल्याला पाहण्यास मिळालेला होता. आरोप प्रत्यारोपापर्यंतच हा संघर्ष जो आहे तो थांबला नसून थेट हा संघर्ष जो आहे दोन हाताचे चार हातापर्यंत भिडण्यापर्यंत पोहोचल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कारण ज्या दिवशी गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया चालू होती त्याच वेळेस पंडित व पवारामध्ये राडा झाल्याचं देखील आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. एका काळी बाळराजे पवार जे आहेत ते अमरसिंह पंडित यांचे सीओ असलेले यांच्यावर हल्ला केल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे अमरसिंह पंडित यांचे बंधू असलेले त्यांनी थेट माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर असलेली गाडी फोडण्याचा प्रकार देखील केल्याचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळालं होतं. ज्या दिवशी मतदान प्रक्रिया चालू होती त्या दिवशी हा राडा झाल्यामुळे गेवराई शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. आरोप प्रत्यारोपापर्यंत पोहोचलेली निवडणूक थेट हाणामारीपर्यंत पोहोचल्याचं आपल्याला गेवराई शहरामध्ये पाहण्यास मिळालेलं होतं. आणि ह्याचं जे पडसाद आहेत ते गेवराई नगर परिषदेच्या मतमोजणी प्रक्रिया दिवशी देखील पाहण्यास मिळालेलं आहे. कारण एक हाती सत्ता मिळवण्यामध्ये बाळराजे पवार यांना यश आल्यामुळे आता बाळराजे पवार जे आहेत ते गेवराई नगर परिषदेपुरतंच पंडित विरुद्ध पवार जो संघर्ष आहे इथपर्यंतच न ठेवता आता थेट त्यांनी पंडित विरुद्ध पवार जो संघर्ष आहे तो पूर्ण गेवराई मतदारसंघापर्यंत पोहोचल्याचं काल झालेल्या एका बैठकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. कारण जर पाहिलं तर गेवराईमध्ये बाळराजे पवार यांच्या नेतृत्वाखाली तसंच पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई नगर परिषदेची निवडणूक पार पडली. ह्या निवडणुकीमध्ये 20 नगरसेवकापैकी 16 नगरसेवक जे आहेत ते भाजपचे विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे कुठंतरी गेवराई नगर परिषदेमध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे. इतकंच नाही तर आता ही जी ताकद आहे ती पूर्ण गेवराई मतदारसंघामध्ये देखील भाजप आता वाढवणार असल्याचं काल झालेल्या बैठकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. एका काळी शांत असणारे बाळराजे पवार जे आहेत ते आता भाजपच्या नेतृत्वाखाली गेवराई शहरापुरतंच नसून तर गेवराई मतदारसंघापुरतं ते ऍक्टिव्ह होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. काल त्यांनी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. ह्यावेळेस गेवराई मतदारसंघातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गणातील इच्छुक उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी हजर झाले होते. राज्यमंत्री बदामराव पंडित यांच्या निवासस्थानी ह्या बैठक जी आहे ती पार पडली. या बैठकीच्या वेळेस बोलताना त्यांनी थेट अमरसिंह पंडित यांना आता दोन हात करण्याचं ठरवलं असून गेवराईचे पंडित आता ते राहिले नसून ते बीडचे पंडित आहेत. बीडच्या पंडितांना आता गेवराईमध्ये कधीच गुलाल लागणार नाही असं वक्तव्य देखील बाळराजे पवार यांनी केल्यामुळे इच्छुक उमेदवाराच्या उरामध्ये देखील आता ही ताकद वाढल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांनी काल ह्या बैठकीला हजेरी लावून आपल्या मुलाखती देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे आता भाजपची जी ताकद आहे ती आता पूर्ण गेवराई मतदारसंघामध्ये वाढणार असल्याचं काल झालेल्या इच्छुकांच्या उमेदवारीतून पाहण्यास मिळालेलं आहे. कारण इच्छुक उमेदवाराच्या मुलाखतीसाठी शेकडोच कार्यकर्ते नाही तर हजारो कार्यकर्ते म्हणावे लागेल ते बाळराजे पवार यांच्या उपस्थितीमध्ये राज्यमंत्री बदामराव पंडित यांच्या निवासस्थानी हजर झाल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. गेवराई मतदारसंघामध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचे उमेदवार असलेले अमरसिंह पंडित यांचा विजय जरी झाला असला तरी मात्र उद्धव ठाकरे गटाकडून गेवराई विधानसभेच्या निवडणुकीसाठी बदामराव पंडित व अपक्ष उमेदवार म्हणून लक्ष्मण पवार हे सामोरे गेले होते. ह्यामध्ये बदामराव पंडितांचा पराभव झाला होता, तर खूप मोठ्या फरकाने, मताच्या फरकाने लक्ष्मण पवार यांचा देखील या निवडणुकीमध्ये पराभव झाल्यामुळे अमरसिंह पंडित व आमदार विजयसिंह पंडित यांची जी ताकद आहे ते गेवराई मतदारसंघामध्ये वाढत असल्याचं पाहण्यास मिळत होते. परंतु दोन पंडित व पवार हे जे दोन नाणे आहेत, हे दोन नाणे भाजपमध्ये एकत्र आल्याने आता कुठंतरी कोंडी होत असल्याचं देखील अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांची पाहण्यास मिळत आहे. गेवराई नगर परिषदेमध्ये देखील अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचा दारुण पराभव देखील झालेला आहे. केवळ 4 नगरसेवक जे आहेत ते ह्या निवडणुकीमध्ये विजय झालेले आहेत. त्यामुळे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आता जास्तीची फिल्डिंग लावण्यासाठी बाळराजे पवार आणि राज्यमंत्री बदामराव पंडित यांनी या कालपासून हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे गेवराई नगर परिषदेचं जे जशा पद्धतीने चित्र झालेले आहे त्याच पद्धतीने जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये देखील चित्र आपल्याला पाहण्यास मिळू शकतं, अशी देखील चर्चा आता गेवराई शहरापासून तर गेवराई मतदारसंघामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये भाजप चांगलीच मुसंडी मारू शकते आणि ह्या निवडणुकीमध्ये अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांना चांगला फटका देखील बसू शकतं असं देखील बोललं जात आहे. याचबरोबर माजी राज्यमंत्री असलेले बदामराव पंडित यांनी देखील ह्या बैठकीच्या माध्यमातून बोलत असताना विजयसिंह पंडित व अमरसिंह पंडित यांना चांगलाच टोला देखील लगावला आहे. ते यावेळेस बोलताना म्हणाले आहे की गेवराई मतदारसंघाचे स्वयंघोषित गोदाकाठचे वाघ म्हणून स्वतःला घेणारे ते सध्या बीडच्या सराच्या काठी फिरत आहेत. त्यामुळे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये कुणाच्याही दबावाला बळी न पडता भाजपच्या झेंड्याखाली एकत्र येऊन सर्वाधिक जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या ज्या सदस्य उभा करतो त्यांना विजय करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने सहकार्य करावे असे आवाहन देखील राज्यमंत्री बदामराव पंडित यांनी यावेळी उपस्थित इच्छुक कार्यकर्त्यांना देखील केलेले आहे. अनेकांना उमेदवारी दिली जाऊ शकते, कुणाला उमेदवारी दिली जाऊ शकत नाही. नाराज होऊन पक्ष सोडून इतरांच्या बाजूने न उभा राहता भक्कमपणे बाळराजे पवार व आमच्या नेतृत्वाखाली आणि भाजपच्या मंत्री असलेल्या पंकजाताई यांच्यावर विश्वास ठेवून येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये एकीचं बळ दाखवून जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये भाजपचा झेंडा फडकवू असे आवाहन देखील यावेळी बदामराव पंडित यांनी केलेलं आहे. तर पंडित आणि पवार जो संघर्ष आहे तो गेवराई नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळालेला आहे. तोच संघर्ष आता आपल्याला पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये देखील पाहण्यास मिळू शकत आहे. कारण काल झालेल्या बैठकीच्या माध्यमातून बाळराजे पवार यांनी पुन्हा एकदा पंडिताच्या विरोधामध्ये चांगला दंड थोपटला असून ह्यापुढे गेवराई मतदारसंघामध्ये कुठल्याच निवडणुकीमध्ये पंडितांना आम्ही गुलाल लागू देणार नाही असं आवाहन केल्यामुळे आता ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंडित अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित कशा प्रकारे भूमिका घेतात ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये देखील जे गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये घडलेलं आहे तेच पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घडणार आहे का, ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.